नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक आणि आज झालेला पेपर म्हणजे सहा मार्च या दिवशी झालेला पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा बघा, आरती प्रभू कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? आरती प्रभू कोणत्या कवीचं हे टोपण नाव आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचे आरती प्रभू हे टोपण नाव आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, गाविलगडचे पठार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात येतात? गाविलगडचे पठार महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये येत असते बघा. प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अमरावती या ठिकाणी गाविलगड गड हे पठार येतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, दिनार हे खालपैकी कोणत्या देशाचं चलन आहे? दिनार हे खालपैकी कोणत्या देशाचे हे चलन आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे इराक या देशाचं दिनार हे चलन आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, मराठीमधील पहिली ग्रंथ म्हणजे मराठीमधील पहिला ग्रंथ कोणता मित्रांनो? विवेक सिंधू यांचा खालपैकी म्हणजे कोणी लिहिलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मुकुंदराज यांनी विवेक सिंधू हा ग्रंथ लिहिलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, वांगला हा सण म्हणजे हा भारतातील खालपैकी महत्त्वपूर्ण सण आहे, तो कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? वांगला हा भारतातील महत्त्वपूर्ण सण आहे, तो कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये वांगला हा सण साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, पाताळगंगा आणि कुंडलिका या नद्या कोणत्या जिल्ह्यातून वाहतात? पाताळगंगा आणि कुंडलिका या नद्या खालपैकी कोणत्या जिल्ह्यातून हे नद्या वाहत असतात? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे रायगड या जिल्ह्यातून हे नद्या दोन्ही नद्या नद्या म्हणजे पाताळगंगा आणि कुंडलिका हे नद्या दोन्ही रायगड या जिल्ह्यामधून वाहत असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, प्रथिनांच्या पचनासाठी खालपैकी कोणते आम्ल हे उपयुक्त असते? प प्रथिनांच्या पचनासाठी खालपैकी कोणते आम्ल हे उपयुक्त असते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड हे प्रथिनांच्या पचनासाठी महत्त्वपूर्ण आम्ल आहे. कोणता आहे मित्रांनो? हायड्रो हायड्रोक्लोरिक ॲसिड हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, अगम्य या शब्दाचा अर्थ खालपैकी काय आहे? अगम्य या शब्दाचा अर्थ खालपैकी कोणता आहे ते आपल्याला ओळखायचा आहे.
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे समजू न शकणारे, त्याला आपण अगम्य असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालपैकी कोण आहेत? स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे शोभा डे हे सीड स्पीड पोस्ट म्हणजे पुस्तकाचे लेखक आहेत. कोण आहेत मित्रांनो? शोभा डे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमधील शोषणाविरुद्धचा अधिकार कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार कोणत्या कलमामध्ये दिलेला आहे? पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कलम तेहतीस ते सॉरी कलम तेवीस ते चोवीस यामध्ये शोषणाविरुद्धचा विरुद्धचा अधिकार आहे. कशामध्ये मित्रांनो? कलम तेवीस ते चोवीस यामध्ये. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीची टॅगलाईन खालपैकी काय होती? बघा, दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणुकीची टॅगलाईन खालपैकी काय होती? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चुनाव का पर्व देश का गर्व ही टॅगलाईन होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, जीवाणूपासून होणारे रोग खालपैकी कोणते आहेत? बघा, जीवाणूपासून होणारे रोग खालपैकी कोणते आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कुष्ठरोग हा काही जीवाणूपासून होणारा रोग आहे. बाकी देवी, कांजण्या आणि पोलिओ हे विषाणूपासून होणारे आहेत, पण कुष्ठरोग हे जीवाणूपासून होणारा रोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, समुद्रधुनी खालपैकी कशाला म्हणतात? समुद्रधुनी खालपैकी कशाला म्हटले जाते? पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाण्याचा चिचोळा भाग दोन भूखंडामध्ये पसरलेला असतो, त्यांना आपण भूसमुद्र असे म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, भारताने कोणत्या देशाबरोबर गरुड नावाचा हवाई लष्कर सराव हा केला आहे? भारताने कोणत्या देशाबरोबर गरुड नावाचा हवाई लष्कर सराव हा केलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे फ्रान्स देशासोबत गरुड या नावाचा हवाई लष्करी म्हणजे सराव हा झालेला आहे. कोणत्या देशासोबत मित्रांनो? फ्रान्स या देशासोबत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, पर्यावरण संरक्षणासाठी जी ई पी इंडेक्स सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? पर्यावरण संरक्षणासाठी जी ई पी इंडेक्स सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे उत्तराखंड हे राज्य ठरलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, मंगलोर हे बंदर खालपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? मंगलोर हे बंदर खालपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कर्नाटक या राज्यामध्ये मंगलोर हे बंदर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, कृषी उत्पादन क्षेत्रातील एक मार्क कायदा कोणत्या वर्षाचा आहे? कृषी उत्पादन क्षेत्रातील एक मार्ग मार्क हा कायदा कोणत्या वर्षाचा आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे सदतीस सालचा हा एक मार्क कायदा आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील प्रमुख जलविभाजक पर्वत खालपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यातील प्रमुख जलविभाजक पर्वत खालपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सह्याद्री पर्वत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, अंतःकरण या शब्दाची संधी आपल्याला ओळखायची आहे. अंतःकरण या शब्दाची आपल्याला संधी ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे विसर्ग संधी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, धारा तीर्थ पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. धारा तीर्थ पडणे या वाक्यप्रचाराचा आपला योग्य अर्थ सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे रणांगणावर मृत्यू पावणे, त्याला आपण धारा तीर्थी पडणे असे म्हटले जाते. म्हणजे त्या शब्दाचा अर्थ आहे काय? रणांगणावर मृत्यू येणे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस कधी साजरा केला जातो? पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अकरा डिसेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुस बावीस मित्रांनो, विनेश फोगाट हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? विनेश फोगाट हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कुस्ती या खेळाशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी कोणती आहे? मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे यमुना पर्यटन ही मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, कृष्णा नदीचे उगमस्थान कोणते आहे? कृष्णा नदीचे उगमस्थान खालपैकी कोणते आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे महाबळेश्वर हे कृष्णा नदीचे उगमस्थान आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, बचपन बचाव आंदोलन डॅश डॅश यांच्याशी संबंधित आहे. बचपन बचाव आंदोलन डॅश डॅश यांच्याशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कैलास सत्यार्थी यांच्याशी संबंधित म्हणजे बचपन बचाव हे आंदोलन आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले पंचवीस प्रश्न आज विचारलेले अत्यंत महत्त्वाचे, ते तुम्हाला रिपीट होण्याची खूप शक्यता आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.